Tharla Tar Mag मालिकेच्या आजच्या म्हणजेच 24 डिसेंबरच्या भागात प्रतिमा नागराजला सुमन इतक्या उशिरापर्यंत कशी झोपली याबद्दल विचारते. मी मॉर्निंग वॉकला गेलो तेव्हा ती गाढ झोपली होती असं नागराज प्रतिमाशी खोटं बोलतो. प्रतिमाचा संशय वाढल्याने ती सायलीला फोन करून हा सगळा प्रकार सांगते. सायलीचं फोनवरचं बोलणं ऐकून सगळे चिंतित होतात. तेव्हा सायली सगळ्यांना नागराज सुमन काकीला मारहाण करत असल्याचं सांगते. प्रताप हे ऐकून चिडतात आणि रविराजला सांगून नागराजला थेट जेलमध्ये पाठवूया असं म्हणतात. पण अर्जुन सगळ्यांना शांत करतो आणि वेगळ्या मार्गाने त्यांना सुधारायला हवं असं म्हणतो. नंतर सायली आणि अर्जुन लागलीच प्रतिमाकडे जायला निघतात. अर्जुन आज नागराजचा माग काढायचं ठरवतो. सायली प्रतिमाला भेटते. तितक्या तिथे सुमन येते. सुमन रात्री नागराजने दूध दिलं आणि त्यानंतर मला गुंगी आल्याचं सांगते. सायली आणि प्रतिमाला सगळा प्रकार नेमका काय घडलाय हे लक्षात येतो. दुसरीकडे प्रिया अश्विनला पुन्हा एकदा घोळात घेण्याचा प्रयत्न करते, पण तो काही तिला जुमानत नाही. सगळेच माझ्या विरोधात कसे जायला लागले या विचाराने प्रिया अस्वस्थ होते. तिथे नागराज घराबाहेर पडताच अर्जुन त्याचा पाठलाग करतो. नागराज एका हॉटेलातून महिपतसाठी जेवण घेतो. अर्जुनला नेमकं काय चाललंय हे कळत नाही. त्याचा संशय आणखीनच वाढतो आणि तो नागराजचा पाठलाग करत पुढे जातो. नागराज घराबाहेर गेल्यानंतर किल्लेदारांच्या घरी सायली आणि प्रतिमा दोघीही मिळून सुमनला नागराजने पुन्हा मारहाण केली तर कसा प्रतिकार करायचा हे शिकवतात. सायलीच्या शिकवणीमुळे सुमनला धीर मिळतो. ती सावरते. तुझ्यासारखी मुलगी आमच्या घरात जन्माला यायला हवी होती असं सुमन सायलीला म्हणते. आगामी भागात अर्जुनला एक मोठं सत्य समजल्याने तो अस्वस्थ असतो. माझ्या कुटुंबाकडे कुणी वाकड्या नजरेने पाहिलं तर मी त्याचा जीव घेईन असं म्हणतो. शांत अर्जुनचं हे रूप पाहून सगळे चिंतेत पडतात.
अर्जुनला माझी आठवण बिठवण येत होती की काय?
खूप.
म्हणजे आज खरंच सूर्य दक्षिणेला उगवलेला असणार, नाहीतर अर्जुनला सायली शिवाय कोण दिसतं का?
माझ्या बायकोला सोडून मी दुसऱ्या कोणत्याही मुलीकडे कधीच बघत नाही. माझी पूर्ण फॅमिली माझी फर्स्ट प्रायोरिटी, आणि जर कोणी त्यांना दुखवण्याचा प्रयत्न जरी केला ना तर मी त्या माणसाचा जीव घेईन.
आता नेमकं काय झालंय हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Tharla Tar Mag फक्त स्टार प्रवाहावर. आणि मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.